तर मित्रांनो, या ठिकाणी आम्ही बीच वरती बसलेलो निवांत. अवतार बघू शकता तुम्ही.
तर आम्ही आता चाललोय रस्त्याने दोघं पायी पायी चालत चालत चालत.
आम्ही चाललोय बीचचा रस्ता काय बीचचा रस्ता सापडत.
आम्ही हा, आणि आम्ही हे पण विचारलं स्कूटी रेंट.
स्कूटी ना.
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं
पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, आम्ही फायनली आता गोव्यात आलेलो आहे.
म्हणजे आम्ही आमच्या रूमवर आलेलो आहे. आम्ही मस्त आराम वगैरे केला.
हा, आवरलं, फ्रेश वगैरे झालो. आता फिरायला चाललोय आम्ही बीच. गोव्याचं बीच दाखवतो ना तुला. मी तर एकदा येऊन गेलेलो आहे. ऋतू तर अजूनपर्यंत आलीच नव्हती. आता फुल एन्जॉय करणार आहे आम्ही. काय म्हणते ऋतू?
हो.
आणि ऋतूचा लुक पण सांगा तुम्ही कमेंट मध्ये, कसा लुक केलेला आहे. <laughs> चला तर मित्रांनो, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा आपला. काय म्हणते ऋतू?
कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा आणि आम्ही कसं कसं एन्जॉय करतोय ते पण बघत राहा.
चला, झालं का? चल चला. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आम्ही निघालेलो आहे बाहेर मुहूर्तानुसार. <laughs> ओ हिरोईन, काय म्हणते मग ऋतू, काय चालू आहे? तू फुल एन्जॉय करायला आली वाटतं तू गोव्याला.
चावी कुठे ठेवली?
काय ना मित्रांनो, आता लिफ्ट लावली आहे, तिसऱ्या मजल्यावर आहे आम्ही.
तर आम्ही आता चाललोय रस्त्याने दोघं पायी पायी चालत चालत चालत.
आम्ही चाललोय बीचचा रस्ता काय बीचचा रस्ता सापडत.
आम्ही हा, आणि आम्ही हे पण विचारलं स्कूटी रेंट.
स्कूटी ना.
भरपूर भारी भारी
ऍक्टिवा 300 रुपयांनी आहे दिवसभरासाठी. भारी ना राव, काय लागतंय? इकडे आल्यानंतर 300 रुपये द्यायचे ना, आपली गाडी घेऊन जायची आपल्या गावात.
तेच ना.
आता जर नेली तर सकाळी उद्या 9 वाजता द्यायची त्यांना आणून.
मग भारी आहे ना, किती भारी आहे बरं.
तर मी त्यांना विचारलं, पण आता आम्ही काही घेतली नाही गाडी. म्हटलं बीचवर जायचंय.
आणि पायी पायी चालायला लय मजा येते, त्याच्यामुळे आम्ही पायी पायी. तसं म्हणायला लय लांब आहे, अजून तर काही फिरलो नाही, त्याच्यामुळे काही एवढं काही वाटत नाही. आता तर स्टार्ट आहे.
सुरुवात झालेली आहे आताशी.
आणि भरपूर सारे असे लाल कलर, पिवळा कलर अशाच गाडी.
ते हे सगळे रेंटने दिलेले गाडी आहेत.
हो का, तुम्हाला दाखवतो, ह्या सगळ्या रेंटनीच्या गाडी आहेत.
रेंटच्या गाड्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी आम्ही बीच वरती बसलेलो निवांत. अवतार बघू शकता तुम्ही. ओके, बोला.
वन प्लेट.
हा, वन प्लेट.
Medium spicy.
हा, मीडियम. संदीप, ए संदीप, संदीप, दगड फेकून मार.
हा बघा, एक आळशेल आता उठलाय तो.
बघा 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 बघा. हा बघा, ही रोज गाडी फिरते वाटतं बरं का इथं. जास्त टायमिंग झाला ना, लवकर बाहेर निघून या म्हणते ते. हा, अरे रात्र झाली ना, पाण्याचा स्पीड वाढत जातो ना, म्हणून विषय, म्हणून बाहेर निघा म्हणतात. कळतंय मित्रांनो. या ठिकाणी सुनील भाऊ तर फुल टाकलेला आहे, चेक करू शकता तुम्ही. हाय सुनील भाऊ.
ये बघा, याला म्हणतात मिठी, गोव्याची
हो का?
मग पायाची
मिठी.
चप्पल बघा माझं कसं झालं.
वाट लागली.
कसा झाला चप्पल, कसा झाला, कसा झाला तो चप्पल?
तुला 150 रुपये. अरे वहिनी नवीन 150 रुपयाची, 150 रुपयाची नवीन चप्पल घेतली होती वहिनी.
150 रुपयाची का? हो, 150 रुपयाची का ऋतू?
450 रुपयाची चप्पल आहे.
450 रुपयाची सचे आहे.
मला तर 150च म्हणे.
तुझी चप्पल खराब होऊन जाईल पण आता इथं.
राखी खराब झाली.
मित्रांनो आता आम्ही ना एक पनीर चिल्ली सांगितली इथं, 270 रुपये एक प्लेट आहे. पण बघू आपण आता क्वालिटी कशी, खायला मजा आली पाहिजे, बाकी काय नाही.
क्वालिटी कशी
काय रे सचिन?
राईट.
सचिन म्हणतो काय मोकार बिझनेसमॅन आहे तू, काय पैसे छापतो लई. <laughs>
तसं काही नाही.
मग
असा बोलला
सुनील सुनील सुनील, ए सुनील सुनील इकडे बघ ना एकदा.
तो झोप. अरे उठून बस ना, चल ना, काय तिकडे करून राहिला ते.
वाव काय दिसतोय तू.
हो का, ती चालली हो.
हा, बोट चालली, कुठं चालली?
अरे ती
आता चालली.
किती झूम झालेला आपला मोबाईल.
ए आता मासे पकडत चालले असणार आहे.
मासे पकडायला बाबा. चला तर मित्रांनो या ठिकाणी ऋतूनी मला परत अननस घ्यायला लावलेले आहे. आम्ही मगाशीच अननस खाल्लं होतं, आता परत अननस घेऊया. कैसा अननस?
हा.
तर मित्रांनो या ठिकाणी अननस घेतलाय आम्ही, एकदम मस्त कट करून. मगाशी पण घेतला होता, परत आता घेतलाय. तुला खायची इच्छा झाली, तिकडे बसली बघा. इकडे ऐकलंय दिसतच नाही, काका आले मध्ये. चला मित्रांनो आता अननस घेऊ आपण आणि मस्त खात खात बोलू तुमच्यासोबत. मित्रांनो तुम्ही बघू शकता काळ्या पिशवीत चिकन घेऊन चालवलेलं आहे मी. <laughs> चिकन नाही हो, अननस आहे. त्या मावशींकडे पिशव्या होत्या, त्यात दिलंय. सचिन खायचं का? ए सुनील खायचं का अननस?
मग काही अरे दिलं तर खाणार तो असं म्हणतोय.
चिकन नाही, अननस आहे. <laughs>
चिकन चिकन
असं म्हणतो का? <laughs> तू खायचं का तुला?
मग मी सांगणार.
बरोबर. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता किती चिकनी चोपडी पनीर चिल्ली आलेली आहे या ठिकाणी. हा सचिन भाऊ, पनीर चिल्ली किती चिकनी चोपडी बघा.
काही नाही. अरे आणि ते
त्याच्यात नुसतं आहे ना कांदे टमाटे कापून आणले.
नाही भारी आहे पण खूप भारी वाटते मला.
कशी टेस्ट कशी ऋतू? टेस्ट चांगली आहे का? अरे वा मस्त आहे, मग काय विषय नाही. संदीप उठला बघा, माझ्या चष्म्याला आहे ना धुकं गोळावर राहिलं. ए पनीर चिल्ली, पनीर चिल्ली, चिकन नाही. <laughs> या ठिकाणी आता मस्त पनीर चिल्ली खातो आम्ही. मित्रांनो इकडे आहे टाइम 10चा, म्हणजे सॉरी 10 वाजता जेवण बंद होतं आणि आम्ही आवरता आवरता आम्हाला वेळ झाला. तर आता आम्ही चाललोय, बघू जेवण भेटतं का नाही. अवघड विषय, लय उशीर झाला. बघू.
हो मॅडम, काय म्हणता? <laughs> तर मित्रांनो, इकडं जेवणाची कमतरता नाही, जेवणाला भरपूर मेनू होते. तर मी आहे ना माझ्या आवडीची भाजी घेऊन टाकली आजच्या आज. म्हटलं आज वार आहे शुक्रवार आहे, उद्या शनिवार आहे, तर खाणं होणार नाही. तर आत्ताच मी चिकनची भाजी घेऊन टाकली. ओके, आणि पनीरची भाजी घेतली थोडीफार, रोटी घेतली. ऋतू, तू काय म्हणते?
काहीच नाही, जेवायला या सगळ्यांनी.
हां चला मित्रांनो, आता जेवण करून भेटतो आम्ही तुम्हाला. हे बघा आता इथं तुम्हाला दाखवतो, आत्ता नाही लगेच वेळ, हळूहळू जाऊ. काय करू तू, आज तर आम्ही थकलोच किती. <laughs> चला तर मित्रांनो, आमचं जेवण झालेलं आहे या ठिकाणी. पोटभर जेवण झालं नाही, नुसतं पोट फुगल्यागत झालं, असा विषय झालेला आहे. <laughs> काय करू तू, जेवण जातच नाही.
हा ना, भारी पण जेवण.
जेवण चांगलं होतं, क्वालिटी मस्त होती, एक नंबर होती. दुपारच्या सोयाबीन चिल्ली सारखी नव्हती. काय करू तू, क्वालिटी भारी होती.
हा ना,
पण विषय असा ना, पोटातच जाईना, काही समजा ना काय झालं, प्रवासामुळं का कशामुळं ते समजा ना.
बहुत.
म्हटलं आता पायऱ्यांनी जाऊ आम्ही चढत चढत, जरा त्याला काय म्हणताय, जिरो पोट डंबरल्यागत झालंय म्हटल्यावर काय करू तू.
हा ना, लय पोट फुगलं.
पण मजा येते, मजा येते. काय करू तू, बघ खूप मजा.
मज्जा.
बॉटल किती रुपयाला भेटली मॅम?
30 रुपयाला बघा. जी आमच्या इथं 10 रुपयाला आहे,
30 रुपये बॉटल, जे आमच्या इथे 10 रुपयाला
डायरेक्ट 20.
चालत असते. फिरायला आलं म्हटलं.
चावी कुठे?
अरे बाप, चावी घेऊन ये. नाही, चावी राहिली खाली, मी जेवताना काढून ठेवली तिथं.
कुठं? बाबू, मी नाही जाणार आता, जा घेऊन.
आता लिफ्टने जा ना.
मी नाही एकटी जाणार.
ए थांब, हाय मायपाशी.
अहो, तिथं फंक्शन फंक्शन कसे चालू असते बघा इथं.
पाणी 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 पाणी. फंक्शन चालू असते, पण आपल्याला नाही जायचं एवढं फंक्शनला. जायचं का तू? चला तर मित्रांनो, आता आहे ना
आता इथंच आम्ही एंड करतोय व्हिडिओचा, आणि उद्याच्या व्हिडिओसाठी बघा तुम्ही, ही चावी इथंच ठेवली आणि मला. तर हा व्हिडिओ आमचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन click करायला अजिबात विसरू नका.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन click करायला अजिबात विसरू नका.
आणि उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी तयार राहा. बाय.
Bye bye.